नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे महावीर कंपनीचं straw blower machine. Straw blower machine जसं की आज चलत्या काळानुसार आपल्या एरियामध्ये, आपल्या परिसरामध्ये लेबरची सध्या भरपूर अडचण आलेली आहे. लेबर अडचण अशी आहे की आपल्याला कुठलेही मटेरियल भरण्यासाठी आता आता ही स्ट्रॉ ब्लोअरचं महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्याचंच सांगतो, हे जर स्ट्रॉ ब्लोअरचं जो भुसा भरण्यासाठी आपल्याला लेबर भेटत नाही म्हणून कंपनीनं, महावीर कंपनीनं एक स्ट्रॉ ब्लोअर असा काढलेला आहे की त्यात फक्त एका माणसाची गरज पडते. एका माणसाची, ती पण कशासाठी, फक्त त्याचा जो पाईप येतो, पाईप जो ह्याला इनलेट या पॉईंटला इथं या पॉईंटला इनलेटमध्ये लागतो, तो पाईप येतो, तो फक्त जिथं भुसा आपला असतो, जिथं आपला भुसा आपण ठेवलेला आहे तो आपल्याला कलेक्ट करून तो गोळा करून डम्पिंगमध्ये भरायचा आहे किंवा तिथनं ट्रान्सफर करून दुसऱ्या जागेवर ठेवायचा आहे. अशी मशीनची एवढी कॅपॅसिटी आहे की जिथं तुमचा भुसा आहे तिथनं दोनशे अडीचशे फूटपर्यंत लांब ही फेकू शकते. अगर तुमच्या तिथले तिथं रिस रिप्लेसमेंट असेल किंवा तुम्हाला डम्पिंगमध्ये ट्रकमध्ये ही भरण्यासाठी उपयोगी येते. त्यात ही अशी कंपनीने दोन पॉईंट दिलेले आहेत, हा इनलेट पॉईंट दिलेला आहे आणि हा आउटलेट दिलेला आहे. यात आठ इंची कंपनी पाईप देते, सोबत पन्नास फूटचा पाईप येतो. त्याच्यामध्ये इनलेटमध्ये तुम्ही पंधरा ते वीस फुटापर्यंत तुम्ही त्याचा तुकडा लावू शकता आणि तेवढ्या पंधरा वीस फुटा मशीनपासून पंधरा ते वीस फुटाच्या एरियामध्ये तुमचा जो भुसा आहे तो हा वडून घेतो, हे वडून घेतो. ह्याच्यामध्ये कसं दिलेलं आहे, यात आत ॲम्पलर टाईपमध्ये सिस्टीम दिलेलं आहे. यात ॲम्पलर असा आहे की तो जसं आपण चालू केलं की तो भुसा ज्या पाईपेपाशी आहे तो भुसा सगळा वडला जाणार आणि ह्या आउटलेट पॉईंटपासनं आउटलेट पॉईंटपासनं हा फेकला जाणार. हा फेकला जाणार म्हणजे ही जी अशी कॅपॅसिटी आहे, तुमचा अगर ट्रक तुमचा मशीनपासनं दोनशे फूट लांब असेल, मशीनपासून तुमचा ट्रक अगर दोनशे फूट लांब असेल तरीही तिथपर्यंत त्या लांबीपर्यंत ही फेकू शकतो. आणि ही जी हाईट जी कॅपॅसिटी आहे वीस फुटाच्या हाईटपर्यंत, हा वीस ते पंचवीस फुटाच्या हाईटपर्यंत पण हा फेकतो. ही जी अशी कॅपॅसिटी आहे. त्याच्यासोबत हा आहे यात नाही, हा पस्तीस एच पी मॉडेल म्हणला जातो. पस्तीस एच पी पसला जो टॅ पस्तीस एच पी ज्यांचे ट्रॅक्टर आहेत, पस्तीस एच पी चाळीस एच पी त्या ट्रॅक्टरला यूज होणारा हा मॉडेल आहे. त्यात अजून एक मोठा हा यातला पंचेचाळीस मॉडेलचा स्ट्रॉ ब्लोअर आहे. हा मोठ्या कॅपॅसिटी म्हणजे यात कमीत कमी ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर लागतो याला आणि पंचेचाळीस पन्नास एच पीचा ट्रॅक्टर लागतो. आणि ह्याची कॅपॅसिटी पण जास्त येते. ह्याचा जो ड्रम आहे हा मोठा येतो ड्रम आणि फुल हेवीमध्ये यांनी जो ब्लोअर जो ड्रम दिलेला आहे तो फुल हेवीमध्ये दिलेला आहे. हा ह्याला प्लेटमध्येच दिलेला आहे त्यांनी कंपनीनं. ह्याची ह्याची जी जाडी येते आतल्या बाजूने ही प्लेटच येते, इथनं दिसते आपल्याला किती जाड प्लेट आहे. ह्याला तीच सिस्टीम आहे, जसं बारकीला आहे तसंच ह्या मोठ्याला पण आहे. अगोदर मोठाच लॉन्च झाला होता, पण कस्टमर काय काय शेतकऱ्यांपाशी छोटे ट्रॅक्टर असतात त्याला लोड ओढू शकत नाही म्हणून कंपनीनं तो आपला आपला हा बारका मॉडेल पस्तीस एच पी मॉडेल बनवलेला आहे. ह्याच्यासोबत तीच पन्नास फुटाची पाईप सोबत येते. त्यात तुम्ही वाढीव तुम्हाला किती गरज असेल त्यानुसार भेटून जाते. जसं शेतकऱ्यांची गरज असेल त्यानुसार पाईप ह्याच्यासोबत भेटून जाते. एक्स्ट्रा पाईप म्हणलं तर ती ज्या त्या डीलरनुसार किंवा आपण स्वतः म्हणलं तरी एक्स्ट्रामध्ये आपण देऊ शकतो. फुल हेवीमध्ये येतो, सहा सोळाच्या याला टायर येतो, मोठा ॲक्सेल येतो, पन्नास एम एमच्या आसपासचा ॲक्सेल येतो याच्यामध्ये पाईप मॉडेलचा. आणि तुम्हाला ह्याची मी पाईप दाखवतो, तुम्हाला ह्याची पाईप कशी येते ते दाखवतो. ही ह्याचा आहे, ही पाईप बंडल आहे बघा. आठ इंची रुंदीचा हा पाईप येतो. आठ इंची जाडी म्हणजे जो आतला जो घेरा आहे याचा आठ इंची तो, आणि तोच फिट होतो डायरेक्ट सोबत. कंपनी क्लिपा वगैरे सगळं देते ह्याच्यासोबत. ही पन्नास फुटाचा बंडल आहे आणि ज्या त्या शेतकऱ्यानुसार गरजेनुसार त्यांना अगर एक्स्ट्रा पाहिजे असेल, लांबी अंतर त्यांचं असेल जास्त तर भेटून जाते. बाकी काही इतर स्ट्रॉ ब्लोअर रिलेटेड कसलीही आपल्याला माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.